आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
मुलाचं कर्तृत्व पहा. खऱ्या अर्थानं मुलाचं कर्तृत्व जर पाहिलं, आमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहिल्याशिवाय राहणार नाही. पण आता आम्हाला कष्ट करणारी पोरं चालत. इथं शेतकरी पोरं आहेत ना सगळी, सगळे शेतकरीच आहेत ना. एकदा जोरदार करून टाळ्या शेतकरी पोरांसाठी वाजवा महाराज. कारण महाराष्ट्रात एकमेव स्वाभिमानी जात जर कोणती असेल तर म्हणजे आमची शेतकऱ्याची पोरं आहेत. 36चे कमीत कमी 100 नवरदेव आपल्या गावात सापडतील, आहेत का नाही? बाप म्हणला एक काम कर, असं लग्न होणार नाही, तिकडं चाकणच्या MIDC जाऊन चिटक, काय लागल तुला इकडून पुरितो, पण लग्न वस्तूवर माग येऊ. आमचं शेतकऱ्याचं पोरग म्हणतं एक वेळ लग्न नाही झालं तरी चालेल, पण खोटं बोलून मी लग्न करणार नाही. नाही तर काही बापन पोर लय हुशार राहतात गावात. पोराच्या लग्नाचं वय झालं, त्यांनी पाठवलं चाकण MIDCला, नाही तर इकडं जालना MIDC, अख्ख्या गावात पेढे पप्याची टाकला. गावानं विचार केला बो, शेजारचं पोरग विचार करत होतं मला 92% मार्क आणि याच्या पप्याला 32% मार्क होते. हा MIDCत गेल्या वेळेला कंता देव प्रसन्न झाला आणि पप्या परमनंट झाला बो. पण गावात 4-2 ईडी राहतात महाराज. त्या 4-2 जणांनी विचार केला, पोरग चांगला आता कंपनीला चिटाकलंय, परमनंट झालंय, मग आपली पोरगी देऊन टाकू. दिली पोरगी, 10 लाख खर्च, 8च महिने गेले भाऊ. संध्याकाळी 6:30 आला गावात छोटा हत्ती. माग डोकून पाहिले, एक गॅसची टाकी, एक पलंग, उशा, घरातली भांडी. मग हळूच पुढे डोकावलं बा, छोटा हत्तीचा ड्रायव्हर, बाजूला पप्या, बाजूला पप्याची गुड्डी. काय झालं? कंपनी अंबरनाथला गेली. कमीत कमी आमचे शेतकऱ्याची पोरं एवढा स्वाभिमान गहाण ठेवत. इथं कोणी वेल्डर आहे का? वेल्डर, वेल्डर सध्या वेल्डरचे दिवस तर लई वाईट चाललेत महाराज. पैसे त्यालाच मिळत्यात, पैसे त्यांनाच मिळत्यात, पण वेल्डरला पोर द्यायला कोण तयार? तो हात काळं करतो म्हणतात, हात काळं करतो. आता वेल्डरचं गणित एका वाक्यात सांगतो महाराज. 220ला WCचा रॉड पुढा आहे आणि MCचा ओरिजिनल घेतला 280ला आहे. एका रोड पुढ्यात 90 काडी आहे का नाही? एक काडी जाळल्यावर 30 रुपये छापून येत. 90 गुणिले 30 2700 झाले, 700 खर्च पकडा. एका रोड पुढ्यात 2000 शिल्लक आहे, आहे का नाही? आपल्या बाप्याला काय अहवाल चिटकव, पोस्टर वाट, संपला बाप्या. इथं फोटोग्राफर आहेत आता, हे फोटोग्राफर करिश्मा अल्बमच्या दणदणीत 15,000 चाललेत. खर्च किती एका पेजला? तुम्ही मानावर केल्या, मी सांगावं, मी काल त्यांच्या पोटा पाहिजे. बरं, त्यांनी आजपासून एक करावं 25 घ्यावेत.
15 घेऊ, 25 घ्यावेत. एखादा म्हणला बा लय वाढले, तू काढ फोटो. कलेचा पैसा ना महाराज, कलेचा पैसा आहे. बरं, कलेचा पैसा 2 रुपये घेतल्याने त्यांनी काय मोबाइलशॉपीवाला आहे की तो कोणी 150ला रिंगर टाकीतोय, 12 रुपये डझन आहे. 150ला ओरिजिनल बॅटरी इकितोय. कितीला आहे ती बॅटरी? 34 रुपयाला. माईक कितीला मिळतो? माईक 26 रुपये डझन आहे. पण एखादा जर माझं ऐकून उद्या त्यांच्याकडे गेला आणि त्यांना म्हटलं ना एवढा टाकून द्या, त्यांनी उद्यापासून सांगायचं 500 रुपये लागणार आहेत. तो म्हणला बा एवढ्यालाच मिळतो, तू चिटकवू, हा घे शोल्डर गन. तो आख्या त्या कीपॅडचा भुगा करून येईल. शेवटी आकलीचे पैसे. आणि सगळ्या पालकांना पहिलीच विनंती करतो, आपल्या पोरांना व्यवसायात उतरू द्या. आपल्या पोरांची माती आज आपण करतोय, आपली पोरं व्यवसायात उतरत नाहीत, कारण आज आई बाप त्यांना त्यांच्या व्यवसायात उतरू देत. 6,000 का पगार असा नाही, पण तिथंच थांब. अरे वडापावची गाडी टोल नाक्याच्या बाजूला टाकली तर 5-5 हजार रुपयाला रोजचं कुठं मरण नाही. चहाची टपरी रस्त्याच्या कडेला टाकली तर रोजचे 1000 रुपये शिल्लक आहेत महाराज. आपल्या पोरांना व्यवसायात उतरू द्या. पण आपली अवस्था अशी झाली, आपलं कार्ट धंदा करणार, त्यात त्याचं बुड बसणार आणि त्याची कर्ज भरता भरता आपलं आयुष्य जाणार. कुठंतरी या संकल्पना बदला. आता ज्या पुरीला बापाच्या घरी कधी शेळीच्या दुधाचा चहा मिळत नाही, ती सुद्धा म्हणते नवरा पाहिजे करोडपती. आता महिला वर्ग जाऊ द्या, मी तुमच्या मुलासारखा आहे. एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला जावई शेतकरी हवा का नोकरीवाला पाहिजे? ज्यांना असं वाटतं आपला जावई शेतकरीच हवा, त्यांनी टाळी वाजवा एकदा. तुम्ही झाले गोसाई. आता कोणत्या आईला असं वाटतं बरं आपल्या मुलीला चांगला नोकरीवाला मुलगा मिळावा, टाळी वाजवा. यांना घरीच ठेवायच्यात का बुवा? मला सांगा, तुम्हाला जावई हा नोकरीवाला हवा? माझ्या सगळ्या बहिणींना उत्तर द्या, तुम्हाला नवरा नोकरीवाला हवा? शेतकरी नवरा आता आम्हाला चालत, शेतकरी जावई आम्हाला चालत नाही. आता मी पुण्यात आहे, IT कंपन्यांच्या जवळ आहे. ITचे बरेचसे माझे मित्र लग्नाचे आहेत, ज्यांना 50-50 60-60 हजार रुपये पगार आहे. फक्त एकच प्रॉब्लेम आहे महाराज त्यांचा, सांगू का? त्यांच्या नावावर एकही गुंठा जमीन नाही. मग तुम्ही तुमची पोर द्याल का? पोराला 50,000 पगार आहे, पण एकही गुंठा जमीन नाही, तुम्ही पोर द्याल का? तुम्ही तर गप झाले भाऊ. द्याल का? आता किती जण द्यायला तयार आहे? जमीन नसली तर वाजवा टाळी. मग तुमची आता तुमची गुड्डी काय शेती करायची का? राजा राणी ते तिकडं संसार करणार आणि गव्हाची पोती इकडं सासरे पिकवणार.
तुम्हाला जमीन काय लागती? कारण तुम्हालाही माहिती आहे, उद्या जर त्याची नोकरी गेली तर काळी आई त्याला उपाशी मारणार, उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर काळी आई त्याला ती उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणार माझं शेतकऱ्याचं पोरग तुमची पोरगी उपाशी ठेवेल का? डोक्यातच मुंगी आल्या. पण एवढं ऐकून सुद्धा आमची पोर शेतकऱ्याच्या पोराला द्यायची नाही. मग तुझ्याही पप्प्याला मिळत नाही, तुझाही पप्प्या असाच ठेवू. लय अवघड आहे महाराज.